गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साधना, सेवा, सत्संग हा आपला चैतन्याचा मार्ग. आणि अजूनही कदाचित तुम्हाला याची जाणीव नाही की हा जगातला सर्वोत्तम मार्ग आहे भौतिक जीवनात समृद्धी प्राप्त करण्याचा. आपल्या जीवनात ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे बदल घडवून आणणारा हा सर्वात फास्टेस्ट मार्ग आहे. शास्त्र प्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरु प्रचिती या तिघही फिल्टर मधून आपण एक दिवस चैतन्याच्या मार्गावर चाललो म्हणजे साधना, सेवा, सत्संग केला. एक दिवस नाही, एक मिनिट नाही, एक श्वास, एका एका श्वासामध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडतं. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे आणि प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नाही. माझ्या आयुष्यात समृद्धी प्राप्त झाली, माझ्या आयुष्यात मानसिक शांतता प्राप्त झाली, आध्यात्मिक जीवनात परम आनंद प्राप्त झाला. आणि या तिघही गोष्टी प्राप्त होतात, होऊ शकतात, याच्यावर माझा विश्वास नाही, श्रद्धा नाही, हा माझा अनुभव आहे, हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. कारण मी आधी केलं आणि मग सांगितलं. माझ्या आयुष्यात लहानपणापासूनच अध्यात्म जरी असलं तरी मी एक सायन्सचा विद्यार्थी आहे. मी एक सायंटिफिक अनालिसिस आणि परीक्षण करूनच स्वीकारणारा प्राणी आहे. पास्कल नावाचा एक पाश्चिमात्य शास्त्रज्ञ होऊन गेलेला आहे साधारण 17व्या शतकामध्ये. पास्कल त्यांनी दाब, प्रेशर याच्यावर बरेच नियम, आणि पास्कलचा नियम तुम्ही भौतिकशास्त्रात इयत्ता 9वी मध्ये शिकला असाल. दाब आणि प्रेशरवर त्यांनी बरंच काम केलं. तो गणित तज्ञ पण होता, तो फिजिशियस्ट पण होता आणि तो एक स्पिरिच्युअल आध्यात्मिक मनुष्य सुद्धा होता पाश्चिमात्य. आणि आजकालच्या जगात भारतीय सनातन संस्कृतीला काही किंमत नाहीये, पण पाश्चिमात्य लोकांनी जर काही सांगितलं, तर आपण लगेच, आपल्याला लगेच पटतं. तर तसं ह्या पास्कलचं असं म्हणणं आहे, पास्कलचं असं म्हणणं आहे की जगात दोन प्रवाह आहेत, एक देवाला मानणारे आणि एक देवाला न मानणारे. हे दोन प्रवाह आहेत. तर त्याच्यात माझा, असं तो म्हणतो, माझा असा अनुभव आहे की जे देवाला मानून जगतात, देव तर कोणीच नाही बघितला, मी पण नाही बघितला, असं त्याचं म्हणणं आहे.
असं त्याचं म्हणणं आहे. आता आपल्या सनातन संस्कृतीमध्ये अनेकांनी देवाला बघितलं, देवाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला, देवाच्या वेगवेगळ्या जसे दिसलेत तशा मूर्त्या घडवल्यात. आता दत्त दत्त म्हटला का तीन शिरस सहा हात, शिवशंभो म्हटला का त्या जटा, ते नाग, गळ्यातले नाग, तो चंद्र, तो नीलकंठ, ते व्याघ्रांबर, हे आपल्याला दिसतं. हे कोणीतरी बघितलंय मग त्याने सांगितलंय, मग त्याने सांगितलंय. पण पास्कलचं असं म्हणणं आहे, देवाला मी काही बघितलेलं नाही, पण देव मानून देव या जगात आहे आणि देव ह्या सृष्टीचा नियंता आहे, तो करता करविता आहे, असं मानून जगणं जास्त जास्त यशस्वी बनवतं. हा त्याचा नियम आहे बरं का, माझा नाही. हा त्या पास्कलने नियम मांडला की देव आहे की देव नाही या वादात तुम्ही पडू नका, पण माझा अनुभव असा आहे की देव आहे असं मानून जगा आणि मग बघा तुमच्या आयुष्यात काय ट्रान्सफॉर्मेशन होतं. हा न्यूरोसायकॅट्रिक इफेक्ट आहे, न्यूरोसायकॅट्रिक इफेक्ट आहे. न्यूरोसायकॅट्रिक म्हणजे काय, तुम्ही जे मानतात त्याच्यानुसार त्या मनामध्ये, समजा एखादं आपल्याला उदाहरण सोडवायचं तर ते उदाहरणाचं फायनल उत्तर आणण्याकरता सुद्धा आपण let us consider असं म्हणतो. Let us consider this figure as a x, आणि मग ते उदाहरण वेगवेगळे फॉर्म्युले लावत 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 आपण ज्यावेळेस उदाहरण सोडवतो त्यावेळेस x is equal to 25, x is equal to 35, जे काही उत्तर येतं ते म्हणजे x म्हणजे 35 आणि 35 जर त्या प्रॉब्लेम मध्ये टाकला तर ते गणित पूर्ण होतं. म्हणजे ते गणित सोडवण्यासाठी आपल्याला x मानावं लागतं, x मानावं लागतं आणि ते फॉर्म्युले अप्लाय करावे लागतात. अगदी तसंच let us consider, या वादात पडू नका की भगवंत आहे की नाहीये, तो सृष्टीचा रचयिता आहे की नाहीये, तो सृष्टीचा नियंता आहे की नाही, या वादात पडूच नका. जोपर्यंत आपल्याला तो प्रत्यक्ष दिसत नाही तोपर्यंत let us consider की तो आहे. मी सांगतो तुमच्या जीवनात त्या क्षणापासून ट्रान्सफॉर्मेशन घडायला सुरुवात होते, त्या क्षणापासून बदल घडायला लागतो. एकदा तुम्ही त्याला समर्पित आयुष्य जगून तर बघा. पण जो दिसतच नाही, जो अव्यक्त आहे, जो निराकार आहे, जो निर्गुण आहे, जो प्रकाश स्वरूप आहे, जो आनंद स्वरूप आहे, तो असेल याची आपल्याला गॅरंटी पटतच नाही. कारण या 84 लक्ष योनी, हे सगळं एवढं मोठं ब्रह्मांड आणि असा अनंत कोटी ब्रह्मांड नायक तो असेल का? म्हणतात बा लोक आहे असं. पण आपण अतिशय त्या समुद्रात एक थेंब आहोत आणि म्हणून त्या थेंबाला जर विचारलं की समुद्र आहे का रे बाबा, तो त्या समुद्रातच आहे, पण तरी त्याला असं वाटतं काय माहिती बुवा, मला नाही माहिती समुद्र आहे की नाही, माझी तर दृष्टी, माझी तर बुद्धी तिथपर्यंत पोहोचू नाही शकत. अगदी तशीच आपली अवस्था होते असते. आणि हे सायकॅट्रिक ट्रान्सफॉर्मेशन होण्यासाठीच आपण त्या निर्गुण निराकाराला सद्गुरूच्या रूपाने सगुण रूपात आणतो. म्हणजे सगुण सद्गुरू हा भगवंत निर्गुण भगवंतापेक्षा वेगळा नाही, हे पहिले आपल्याला समजून घेतलं पाहिजे. सगुणाच्या ऐल तीरी, निर्गुणाच्या पैल तीरी, उभी आहे माझी गुरु माऊली, माऊली उभी आहे माझी गुरु माऊली. सगुण आणि निर्गुणाच्या पलीकडे असे आपले सद्गुरू आपल्याला चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी सतत प्रेरित करतात, लक्षात घ्या. आणि अशा सगुण सद्गुरूच्या साक्षात्कार आपल्याला निदान वर्षातून एकदा तरी घ्यायला पाहिजे. आयडियली दररोज आपण गुरुची मानस पूजा करतो, हा सगुण सद्गुरूचा साक्षात्कार आणि सहवासच असतो. फिजिकल भौतिक नियमांचं पालन घडावं म्हणून आपण ही निर्गुण उपासना किंवा ही गुरुची मानस पूजा करतो. पण सद्गुरूचा सगुण सहवासाची पर्वणी म्हणजे गुरु परंपरा, नंतर दत्त जयंती, या अशा ठिकाणी आपले सद्गुरू विशेष ऊर्जान्वित झालेले असतात आणि विशेष विशेष आध्यात्मिक ऊर्जेने ते आपल्याला ट्रान्सफॉर्म करतात किंवा आपल्यात बदल घडवतात. ते शिवपात करतात, ते आपल्यावर शक्तिपात करतात, ते आपल्यावर प्राणपात करतात. म्हणजे त्यांचा श्वास आपल्या श्वासातून श्वसवतात आणि हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. त्यांच्या शक्तिपातामुळे, त्यांच्या शिवपातामुळे, त्यांच्या प्राणपातामुळे आपल्या आयुष्यात ट्रान्सफॉर्मेशन होतं आणि भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंद, अखंड आनंदाची प्राप्ती ची ग्वाही, ची गॅरंटी माझे सद्गुरू देतात. आणि गुरु चरणी ठेविता भाव, गुरु चरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव. म्हणून गुरुसी भजावे, म्हणून गुरुसी भजावे, स्वध्यानासी आणावे. देव गुरुपाशी आहे, देव गुरुपाशी आहे. वारंवार सांगू काय, वारंवार सांगू काय, तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे गुरु भजनी, देव भेटे जनीवनी, देव भेटे जनीवनी, देव भेटे जनीवनी. असे आपले सद्गुरू चराचरात परमेश्वर, गण गण गणात बोते, सबका मालिक एक, हाच उपदेश करतात, हाच उपदेश करतात आणि आपल्याला प्रेरित करतात. सतत अभ्यास बनत बनत बन जाए. न्यूनतम से शुरुआत करो, सरलतम का अभ्यास करो. हळू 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 हळू, एका दिवसात हे घडत नाही, पण माझा प्रत्यक्ष अनुभव आहे, एक दिवस घडल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आपण सर्व साधकांनी सतत या चैतन्याच्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ही न्यूरोसायकॅट्रिक रिएक्शन कशी ऍक्ट करते तुम्हाला मी एक स्टोरी सांगतो, एका गोष्टीतून तुम्हाला समजेल. एक मोठा उद्योजक होता. उद्योग म्हटला की करोडोंचा व्यवसाय, त्याचा बिल्डर होता तो. आणि मग त्यात असं जेवी करावं लागतं, जमिनीच्या मालकाला पार्टनर घ्यावं लागतं, किंवा जे आपल्याला रॉ मटेरियल पुरवतात त्यांना पार्टनर घ्यावं लागतं. असे ते दोन मित्र होते, चांगले मित्र होते. आणि तुम्हाला सांगतो अक्षरशः आता पुण्यामध्ये जे एमराल्ड किंवा DSK, Paranjape असं जसे नाव आहेत तसे मुंबईचे दोन बिल्डर होते. दोन बिल्डर, एक साधा शेतकरी होता आणि एक प्रॉपर बिल्डर होता. हे दोघं एकत्र आले, पार्टनर झाले, छोट्या व्यवसायापासून सुरुवात केली. आणि तुम्हाला सांगतो अरबोंचा व्यवहार झाला, अरबोंचा. म्हणजे त्यांच्या एका फ्लॅटची किंमत मुंबईमध्ये 5 करोड होती, एका फ्लॅटची किंमत. म्हणजे विचार करा. आणि असे 2-2 हजार फ्लॅट ते बनवायचे, म्हणजे त्यांच्या संपत्तीची तुम्ही कल्पना करा. असा हा श्रीमंत उद्योजक, असा हा श्रीमंत उद्योजक. पण सुरुवात कुठून केली होती? ठाण्याच्या एका गरीब शेतकऱ्याचा पोरगा. आणि ही आता त्याची तिसरी पिढी होती, ही आता त्याची तिसरी पिढी होती. आणि जो बिल्डर होता त्याची पण तिसरी पिढी. आता पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसऱ्या पिढीपर्यंत काय झालं? थोडंसं जे ते मैत्रीतलं प्रेम जे होतं ना, ते काय कशात रूपांतरित झालं? व्यवसायात आणि स्पर्धेमध्ये रूपांतरित झालं. व्यवसाय आणि स्पर्धा दोघंही सगळं सगळं काही ओके, सगळं काही मस्त. मोठे जुहू चौपाटीवर दोघांचेही प्रचंड मोठे मेन्शन बंगले होते. दोघंही निवांत आणि आरामात होते. नोकर चाकर कुठल्याही काही गोष्टीची कमतरता नव्हती. आता जो बिल्डर घराणं आणि एक शेतकरी घराणं होतं, शेतकरी घराण्यामध्ये अध्यात्म होतं, पण हळूहळू हळूहळू भौतिकतेच्या नादाला लागून मुलं कशी झालेत? भोगवादी झाले, चंगळवादी झाले. सगळं काही चांगलं चुंगलं आहे बुवा, काय मग देवदेव करायचं. सुरुवात मात्र आध्यात्मिक होती. आणि इकडचे हे पहिल्यापासूनच थोडेसे पॉलिटिक्स, राजकारणी अशा मानसिकतेचे होते. मग आता याच्या संपत्तीवर त्याचा डोळा असल्या कारणाने घरी येणं जाणं होतं. त्याने फक्त काय केलं, काही लॉजिक नाही, काही नॉलेज नाही. त्या शेतकरी फॅमिलीमधला, म्हणजे आता शेतकरी नाही, आता तो बिल्डरच होता मोठा, त्या फॅमिलीमधले ज्या नोकर होता त्या नोकराला सांगितलं तुला पगार किती आहे? तो म्हटला एक 25,000 रुपये मिळतो आम्हाला, इथलं माळी काम करतो तो, माळी काम त्या गार्डन मधलं. तो म्हणे मी तुला आठवड्यातून फक्त एकच दिवस काम करायचं, तुला मी 20,000 रुपये देईल, माझ्याकडे यायचं पण नाही, महिन्याला 20,000 रुपये देईल, फक्त एकच काम करायचं. आता नेहमीचे ओळखीचे, सांगा म्हणे काय करायचं, ते सांगेल म्हणे वेळ आल्यावर. आता झालं काय, थोडे थोडे दिवस जायला लागले आणि तो जो बॅकयार्ड होतं, ते जे गार्डन होतं, तिथं ते नेहमी चहा पाण्याला मॉर्निंगला ब्रेकफास्ट करायला बसायचे. बरोबर आठवड्यातून एक दिवस कुठला तरी शनिवार किंवा मंगळवार अशा विशिष्ट दिवशी तिथं एक काळी बावली, काळ्या त्या पिना टोचलेली बावली, तिला हळदी कुंकू वाहिलेलं, असं त्या गार्डनमध्ये सापडायला लागलं. आणि मग दहशतीचं वातावरण झालं. कोणीतरी येऊन सांगायचं, साहेब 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 आज बघा इथं कोणी काय टाकलेलं आहे, हळदी कुंकू. आणि त्याला असं वाटलं त्याला काहीतरी कोणीतरी करतंय बरं का, कोणीतरी काहीतरी काळी विद्या करतंय. त्यांनी विचार केला काय कोण करतंय, काय करतंय, काय समजत नाही बाबा. मानसिकता बदलायला लागली आणि टेन्शन मध्ये यायला लागला. हळूहळू घरातली जी हार्मनी आहे, घरातलं जे प्रेमाचं वातावरण आहे ते डिस्टर्ब व्हायला लागलं. एकमेकांना चिडचिड, एकमेकांवर चिडचिड व्हायला लागली. नंतर जो नवीन प्रोजेक्ट केला की त्याच्यात अपयश यायला लागलं. कळत नव्हतं काय होऊन राहिलं बुवा. आणि जेव्हापासून ही काळी बाहुली इथं दिसायला लागली तेव्हापासूनच व्हायला लागलं. त्याने निर्णय घेतला की हे विकून टाकू, काय आपण विकतच राहतो, दुसरीकडे जाऊ. दुसरीकडे राहायला गेला. आता त्याने सगळा हा सेटअप उचलला आणि तो त्या सेटअपमध्ये गेला. बरं, तिथेही तेच चालू, तिथेही तेच चालू. काळी बाहुली, त्याला पिना टोचलेल्या, 2-3 अर्धे कापलेले लिंबू आणि हळदी कुंकू. आता त्याला म्हणजे 4-5 वर्षातच एवढा बदल झाला की जे त्याचं करोडांचं साम्राज्य होतं ते लाखांवर येऊ लागलं. आणि त्याला क्लिअर कट कळायला लागलं काय की अरे हे काहीतरी गडबड आहे, कारण कोणीतरी माझ्यावर काळी जादू केलेली आहे आणि त्याच्यामुळे माझं व्यवसायामध्ये पण अधपतन होतंय, नवरा बायकोची भांडणं होत आहेत, मुलं माझं ऐकत नाहीयेत आणि सगळ्या घरात किओस. आधी असं नव्हतं यार, आधी असं नव्हतं. आणि मी घर बदललं, मी अमुक केलं, मी तमुक केलं. शेवटी त्याने एक प्रायव्हेट डिटेक्टिव्ह असतात, त्या प्रायव्हेट डिटेक्टिव्हच्या एजन्सीशी संबंध साधला आणि त्याला सांगितलं की बाबा असं असं काहीतरी माझ्या घरात चालू आहे आणि काय, बरं ठीक आहे म्हणा. आता त्यांची ती पद्धत असते. त्यांनी सांगितलं की अमुक अमुक एक दिवस ठरवा आणि तुमच्या घरातले नोकर चाकर काय जे काय आहे त्या सगळ्यांना कोणीच नको, कोणीच नको, तुम्ही सुद्धा नको, फक्त त्या घरी आम्हीच राहणार, असं त्या प्रायव्हेट डिटेक्टिव्हने सांगितलं. आणि काही विशेष गोष्ट नव्हती, 4-5 तर लोक होते घरात, 4-5 नोकर चाकर, आणि एवढ्या मोठ्या घरात हे 4-5 घरात राहणारे लोक. तर सगळ्यांनी एक कोकणात ट्रिपला निघून गेले आणि ते त्यांच्या हवाले करून दिलं. या प्रायव्हेट डिटेक्टिव्ह एजन्सीने काय केलं, बरोबर स्पाय कॅमेरे लावलेत, स्पाय कॅमेरे लावलेत. आणि स्पाय कॅमेरे लावल्यानंतर पहिल्या दिवशी काही सापडलं नाही, दुसऱ्या दिवशी काही सापडलं नाही, तिसऱ्या दिवशी काही सापडलं नाही. पण शनिवारी बरोबर रात्री रात्री कुणीतरी एक परछाई आली आणि तिथे हे सगळं ठेवून गेली. ते त्या कॅमेऱ्यावर लाईव्ह कॅमेरा होता, ते दिसलं. पण आता अंधारात असल्यामुळे कोण आलं कोण गेलं ते काही दिसत नाही, पण एक परछाई सारखी दिसली आणि कोणीतरी जात आहे बाबा, कोणीतरी गेलं. आता बरोबर 2 आठवड्यात त्या प्रायव्हेट डिटेक्टिव्ह एजन्सीने याच्याजवळ रिपोर्टिंग केलं की बाबा तुझ्या घरात कोणीतरी हे ठेवून जात आहे, आठवड्याला कोणीतरी ह्या अमुक अमुक दिवशी येतं आणि ते ठेवून जातं, कोण असेल बाबा. मग आता त्यांनी ठरवलं. आता त्या दिवशी नोकर चाकर कोणीच नव्हते, सगळं रिकामं घर होतं आणि त्यामुळे त्यांनी ते प्रायव्हेट कॅमेरे लावलेले होते. आता त्यांनी त्याला लाईव्ह रंगे हात पकडायचं ठरवलं. साधारण कोणत्या दिवशी ते ठेवलं जातं याचा त्यांनी अंदाज बांधला आणि बरोबर प्रत्यक्ष फिजिकली माणसं तिथं दडून बसलेत. आणि आला ना तो, आला आणि त्याला पकडला. पकडला तर तो घरचाच नोकर सापडला. त्या घरच्या नोकराने सांगितलं, सगळं सगळं कबूल केलं की ते तुमचे पार्टनर नाहीत का, त्यांनी आम्हाला असं असं सांगितलं आणि त्यांनी हे करायला लावलं. आता त्या पार्टनरकडे गेलेत हे डिटेक्टिव्ह एजन्सी सगळे सगळे जाब विचारायला. अरे काय नाही काय नाही काय नाही, मी तर काय असं काही करत नाही. आणि ती काळी जादू सुद्धा नव्हती, ती काळी जादू सुद्धा त्यांनी केलेली नव्हती, काही गुरु नाही काय नाही काय नाही. अरे मग व्यवसायात एवढं अधपतन का झालं? ते जर काही त्यांनी खरं खरं काहीच केलं नव्हतं, फक्त त्यांनी फक्त एवढंच केलं की नोकराला मॅनेज केलं आणि नोकराच्या करवी फक्त ते तेवढं तो ठेवून यायचा. विषय समजला का तुम्हाला? त्या गोष्टीमुळे, त्या घटनेमुळे त्याच्यावर जो सायकॅट्रिक परिणाम झाला त्याच्यामुळे त्याचे निर्णय चुकायला लागले आणि त्याची समृद्ध जीवन जे होतं ते अधपाताला कारणीभूत ठरलं. ही आहे न्यूरोसायकॅट्रिक इफेक्ट याला म्हणतात. तुम्हाला मला काय म्हणायचं आहे, काय समजून सांगायचंय, काळी जादू बिदू काहीच केलेली नाहीये, पण नुसतं त्याच्या रायव्हलरिटी, त्याची स्पर्धा, त्याच्या स्पर्धेमुळे त्यांनी फक्त ही कृती केली आणि त्या कृतीमुळे समोरच्या माणसाचे निर्णय चुकत गेले आणि ते जे समृद्धीच्या शिखरावर होते त्यांचं अधपतन झालं. मला सांगायचं तुम्हाला हे आहे की मन ही करता मन ही भोगता. तर आपण ज्यावेळेस साधना सेवा सत्संगाच्या मार्गावर चालतो, आपण ज्यावेळेस सद्गुरूच्या सद्गुरूंच्या चरणांवर समर्पित आयुष्य जगतो, त्यावेळेस सद्गुरू आपल्याला एक संरक्षण कवच प्रदान करतात की ज्यामुळे आपल्या मनात असे निगेटिव्ह विचार किंवा कोणी काही अशी निगेटिव्ह क्रिया सिरियसली आणि खरी जरी केली तरीही त्याचा इफेक्ट, खोटी केली त्याचा हा परिणाम आहे, लक्षात घ्या. खोटी खोटी केली त्याचा हा परिणाम आहे, खरी केली त्याचा पण परिणाम असताच. सांगायचा मुद्दा हा आहे, आपले सद्गुरू आपल्याला संरक्षण कवच प्रदान करतात आणि अशा निगेटिव्ह थॉट्स आणि अशा निगेटिव्ह सायकिक इम्प्रेशन्स पासून आपल्याला आपलं संरक्षण करतात. फक्त पाहिजे नितांत श्रद्धा सद्गुरूच्या चरणांवर आणि नुसताच बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी नाही, खरोखर समर्पण. तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा, या भावात जीवन व्यतीत करणं म्हणजेच यशाची गॅरंटी. आणि अशी यशाची गॅरंटी माझ्या सद्गुरूची गुरु परंपरा आणि माझे सद्गुरू 100% देतात. त्यांच्या वचनांवर विश्वास ठेवून मी चाललो आणि म्हणून माझ्या जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंदाची प्राप्ती झाली. हे सगळं तुम्हालाही प्राप्त होऊ शकतं, फक्त जेवढी भक्ती तेवढीच प्राप्ती. तुम्ही इमानदारीने इमानदारीने ते परम चैतन्य माझ्या सद्गुरूच्या रूपाने सगुण साक्षात रूपात माझ्या समोर प्रकट झालेला आहे, हा विश्वास ठेवून तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा, या भावात जगून तर बघा, तुमचं आयुष्य यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. अशा यशस्वी आयुष्याचे तुम्ही धनी व्हावं आणि चराचरात परमेश्वराला बघावं आणि सगळ्या सृष्टीत शांतता आणि सत्ययुगाची धर्मस्थापनेची जी माझ्या सद्गुरूंची विश्वशांतीची कल्पना आहे, ज्ञानोबा माऊलींची पसायदानाच्या माध्यमातून जी विश्वशांतीचं पसायदान भगवंताकडे मागितलेलं आहे ते प्रत्यक्ष या भूतलावर प्रकट व्हावं आणि सत्ययुगाची स्थापना व्हावी, या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.